आपली मुलं अभ्यास करत नाहीत, मोबाईल, टी व्हीच्या मागे लागतात आणि आईचं मन थकून जातं. स्वामी समर्थांच्या कृपेने अकरा अनुभवसिद्ध उपाय आपण आज जाणून घेणार आहोत, जे प्रेमाने मन जिंकतात. जबरदस्ती नाही, मार नाही, फक्त आपल्याला एकवीस दिवस श्रद्धेने करा, बदल नक्की दिसेल. हजारो आईंनी अनुभवला चमत्कार. आजपासून सुरू करा आणि मुलांचं भविष्य बदला. तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असाल तर कदाचित तुमच्याही मनामध्ये तीच वेदना असेल. मुलं अभ्यास करत नाहीत, ऐकत नाही, किती सांगितलं तरी ते ऐकतच नाही, हट्ट करतात, मोबाईल, टी व्ही, रडणं आणि शेवटी आईचं मन थकून जातं. तर नमस्कार माझ्या सगळ्या स्वामी समर्थ भक्तांनो, मी तुमचीच एक बहीण, एक ताई म्हणून आज तुमच्याशी मनापासून बोलणार आहे. कारण ही समस्या फक्त तुमची नाही, आज हजारो आईंची आहे. पण स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने यावर उपाय आहे आणि तो उपाय जबरदस्तीचा नाही, मुलांना मारायचा नाही, ओरडण्याचा नाही, तर प्रेमाचा, भक्तीचा आणि श्रद्धेचा आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मन जिंकलं की सगळं जिंकता येतं. आणि आज आपण मुलांचे म्हणजे मन जिंकण्यासाठी काही गुप्त उपाय असे पाहणार आहोत, अनुभवसिद्धी उपाय हे पाहणार आहोत. हे उपाय हजारो स्वामी भक्तांनी करून पाहिलेले आहेत आणि म्हणूनच आज मी तुम्हाला खात्रीने सांगते की हे उपाय एकवीस दिवस श्रद्धेने केले तर बदल नक्की दिसेल. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण प्रत्येक उपाय एकमेकांशी जोडलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, एक कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आता आपण गुप्त उपाय कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. तर पहिला उपाय असा आहे बघा, ऐकायला खूप साधा वाटतो पण याची ताकद अफाट आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र फक्त शब्द नाही, ही स्वामींची चालती बोलती कृपा आहे. आणि सकाळी घरामध्ये शांतता असते तेव्हा स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसा, मुलाला जवळ घ्या, त्याच्या हातामध्ये माळ द्या, तुम्ही मोठ्याने जप करा आणि मुलाला फक्त ऐकू द्या. लक्षात ठेवा, मुलाला जप करायला भाग पाडायचं नाही, त्याचं मन हळूहळू त्या कंपनात शिरलं पाहिजे. एकशे आठ वेळा जप झाल्यावर फक्त एवढंच म्हणा, महाराज माझ्या लेकराच्या बुद्धीत प्रकाश द्या. आणि मी एका आईकडून ऐकलं आहे, पंधरा दिवसात तिचं मुलं स्वतःहून अभ्यासाचं म्हणजे पुस्तक उघडायला लागलं. ही जादू नाही, ही श्रद्धा आहे. दुसरा उपाय म्हणजे स्वामी समर्थ चरित्र. मुलांना उपदेश नको असतो, कथा आवडतात. रात्री झोपण्याआधी मोबाईलऐवजी स्वामींची एक छोटी गोष्ट सांगा. कधी स्वामींनी शिष्यांची परीक्षा कशी घेतली, कधी भक्ताला कसं वाचवलं आणि शेवटी मुलाला विचारायचं स्वामी महाराजांनी काय शिकवलं. हळूहळू मुलं ऐकायला शिकतात. आईचा आवाज त्यांना शांत करतो. आणि पुण्याच्या एका आईने मला सांगितलं, माझं मुलं आता अभ्यास करताना म्हणतं स्वामी बघतात, आणि एवढं ऐकलं तरी आईचं मन भरून येतं. तिसरा उपाय म्हणजे अभ्यासापूर्वी स्वामी समर्थांची आरती. तीनच मिनिटं, पण त्या तीन मिनिटांमध्ये मन स्थिर होतं. अभ्यासाच्या टेबलावर स्वामींचा फोटो, थोडासा धूप आणि आरती. मुलाला हात जोडायला सांगा. अभ्यास सुरू करण्याआधी मन नम्र होतं, एकाग्रता वाढते. एका भक्त महिलेने सांगितलं, माझ्या मुलाचे मार्क्स चाळीसवरून ऐंशी झाले, पण त्याहून मोठी गोष्ट म्हणजे तो चिडचिडा राहिला नाही. चौथा उपाय म्हणजे वास्तू आणि शिस्त. स्वामी समर्थांनी स्वच्छतेला फार महत्त्व दिलं. मुलाचा अभ्यासाचा कोपरा स्वच्छ ठेवा. उत्तर पूर्व दिशेला स्वामींचा फोटो ठेवा. संध्याकाळी थोडंसं दूध किंवा ताक अर्पण करा आणि मोबाईल एक तास बाजूला ठेवा. आई म्हणून कठोर न होता प्रेमाने सांगा, हे स्वामींचं सांगणं आहे. हळूहळू मुलं ऐकायला लागतात. आणि पाचवा सर्वात प्रभावी उपाय म्हणजे गुरुवार गुरुवार व्रत. गुरुवार हा स्वामी समर्थांचा खास दिवस. फळहार करा, अकरा वेळा मंत्रजप करा, मुलांच्या नावाने प्रार्थना करा. एकवीस दिवस सातत्य ठेवा सेवेमध्ये. एका आईने मला सांगितलं, माझी मुलगी बोर्डामध्ये टॉपर आली, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे तिचा आत्मविश्वास वाढला. आता माझ्या भगिनींनो, मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा भाग सांगणार आहे जो बहुतेक आई वडील चुकवतात, आणि तो म्हणजे आईची स्वतःची मनस्थिती. हो, मुलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत याचं एक मोठं कारण म्हणजे घरात सतत असलेली चिंता, तणाव आणि अस्वस्थता. म्हणून स्वामी समर्थ नेहमी सांगायचे, आई शांत असेल तर मुलं आपोआप शांत होतात. म्हणून हा सहावा उपाय मी फार गुप्त मानते. आईसाठीच हा उपाय. दररोज रात्री झोपण्याआधी फक्त दोन मिनिटं डोळे बंद करून स्वामी समर्थांचा चेहरा आठवा आणि मनामध्ये म्हणा तुमच्या जे काही असेल ते, महाराज, माझ्या लेकराची जबाबदारी मी तुम्हाला दिली आहे, मी फक्त माझं कर्तव्य करेल, फळ तुमच्यावर सोपवते. हा एक वाक्याचा संकल्प आईच्या मनातला ताण काढून टाकतो. आणि जेव्हा आई शांत होते तेव्हा मुलाचं वागणं आपोआप बदलायला लागतं. मी स्वतः अनेक आईंकडनं हे अनुभव ऐकलेले आहेत. आता सातवा उपाय. हा उपाय मुलांच्या बोलण्याच्या सवयीशी संबंधित आहे. आजकाल मुलं ऐकत नाहीत कारण आपण फक्त सांगतो पण ऐकत नाही. आठवड्यातून एक दिवस फक्त पाच मिनिटं मुलांशी मित्रांसारखं बोला. अभ्यासाबद्दल नाही, मार्क्सबद्दल नाही, तर त्याला काय आवडतं, काय अवघड वाटतं हे ऐका. आणि शेवटी एवढंच म्हणा, स्वामी समर्थ तुला बळ देत आहेत. हा संवाद मुलांच्या मनात आईविषयी विश्वास निर्माण करतो आणि विश्वास असेल तर ऐकणं आपोआप येतं. आठवा उपाय म्हणजे स्वामी समर्थांचा मौन उपाय. हा फार थोड्या लोकांनी म्हणजे लोकांनाच माहीत आहे. आठवड्यातून एकदा, विशेषतः गुरुवारी संध्याकाळी दहा मिनिटं घरामध्ये शांततेत ठेवा. टी व्ही बंद, मोबाईल बाजूला, फक्त स्वामी समर्थांचा फोटो आणि दिवा. मुलाला काही बोलू नका, फक्त त्या शांततेत बसू द्या. ही शांतता मुलाच्या मनात साठलेली अवस्था असते ती काढून टाकते आणि अभ्यासात लक्ष लागायला मदत करते. नववा उपाय म्हणजे शब्दांची काळजी. आईच्या तोंडून निघणारे शब्द फार प्रभावी असतात. रागामध्ये म्हटलेले शब्द मुलांच्या मनावर खोल ज जखम करतात. त्याऐवजी दररोज सकाळी मुलाला शाळेमध्ये पाठवताना एवढंच म्हणा, स्वामी समर्थ तुझ्यासोबत आहेत आणि तू हुशार आहेस, तू नक्की करशील. आणि फक्त हे तीनच वाक्य मुलांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करतात. आणि आत्मविश्वास असेल तरच अभ्यासाची भीती जात आहे. आणि दहावा उपाय हा सर्व उपायांना जोडणारा आहे, धैर्य. आई म्हणून लगेच परिणाम हवा असतो, पण स्वामी समर्थ आपल्याला संयम शिकवतात. पहिले सात दिवस काहीच बदल दिसणार नाही, दहाव्या दिवसाला थोडासा फरक जाणवेल. आणि ज्या दिवशी बघा एकवीस दिवस पूर्ण होतील त्या दिवशी तुम्ही स्वतः म्हणाल, हो, स्वामी समर्थांनी माझं ऐकलं. म्हणूनच मी सांगते, हे उपाय करताना तक्रार नको, संशय नको, फक्त श्रद्धा आणि सातत्य. स्वामी समर्थ कधीही आपल्या भक्ताला अपयशी ठरवत नाहीत. आणि आता सर्वात महत्त्वाचं बघा, मी तुम्हाला एक म्हणजे सांगते असं की हे उपाय ऐकताना अनेक जणी मनामध्ये विचार करतात, आम्ही आधीही खूप काही करून पाहिलं पण फरक नाही पडला. म्हणूनच हा भाग फार महत्त्वाचा आहे. स्वामी समर्थांची कृपा लगेच दिसते का, हा प्रश्न मला खूप म्हणजे आईंकडनं असा विचारला जातो. आणि माझं उत्तर नेहमी एकच असतं, स्वामी उशीर करत नाहीत, पण ते आपली परीक्षा घेतात. मुलांच्या माध्यमातून आईची श्रद्धा तपासली जाते. तुमचा विश्वास किती खोल आहे हे पाहिलं जात आहे. आणि म्हणूनच सुरुवातीला थोडं अवघड जातं, मुलं अजून हट्ट करतात, अजून चिडचिड करतात, पण हाच काळ सर्वात चांगला जातो. इथेच बहुतेक म्हणजे जणी थांबतात आणि कृपा एक पाऊल दूर असतानाच मागे फिरतात. आता मी तुम्हाला बघा एका ताईंचा अनुभव सांगते. एक ताई आहेत, तर स्वामींना बघा ते एवढंच सांगायचे की महाराज आता सगळं तुमच्यावर मी सोपवलं आहे. ती आई दुसऱ्या दिवशी उपाय करत राहिली आणि सातव्या दिवशी काहीच बदल नव्हता. पंधराव्या दिवशी मुलं थोडं म्हणजे त्यांची मुलं शांत झाली आणि एकविसाव्या दिवशी तिने मला परत फोन केला. आवाजामध्ये थरथरत होती. ती म्हणाली, ताई आज माझा मुलगा स्वतःहून अभ्यासाला बसला, मी काहीच सांगितलं नाही, माझ्या डोळ्यात पाणी आलं. हे ऐकताना तुम्हालाही जाणवत असेल, ही गोष्ट फक्त तिची नाही, ही स्वामी समर्थांची कार्यपद्धती आहे. कारण तिचा तेवढा विश्वास होता स्वामी समर्थ महाराजांवर. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, आपली मुलं ऐकत नाही आपलं असे आपण म्हणतो, पण ती आपलं बघत असतात की आई रोज देवापुढं बसते का, ती मनापासून प्रार्थना करते का, फक्त उपाय म्हणून करते का, हे मुलांच्या मनामध्ये न कळत जातं. म्हणून जेव्हा तुम्ही जप करता तेव्हा घाई नको, डोळ्यामध्ये पाणी असू द्या, आवाजामध्ये विश्वास असू द्या, कारण हे सगळं आपली मुलं पाहत असतात आणि हळूहळू त्यांचं मन बदलायला लागतं. आणि हो, एक छोटी पण फार प्रभावी गोष्ट सांगते, ज्या दिवशी मुलं अभ्यास करत नाही त्या दिवशी त्यांना दोष देऊ नका. त्या दिवशी तुम्ही स्वतः स्वामींसमोर जास्त वेळ बसा, कारण कधी कधी स्वामी आईला जवळ बोलवतात.
मुलाला नाही. ही गोष्ट समजली की मन हलकं होतं आणि त्या हलकेपणामधूनच बघा कृपा व्हायला लागते. म्हणूनच माझ्या भगिनींनो, हा व्हिडिओ फक्त ऐकून थांबू नका. आजपासून एक संकल्प घ्या, मी एकवीस दिवस एकही उपाय चुकवणार चुकवणार नाही. मी तक्रार करणार नाही, मी तुलना करणार नाही, मी फक्त स्वामी समर्थांवर विश्वास ठेवणार. आणि जेव्हा तुम्ही हा संकल्प मनापासून घेता तेव्हा स्वामी समर्थ हे मागे राहत नाहीत. ते तुमच्या घरामध्ये, तुमच्या मुलांच्या मनात आणि तुमच्या डोळ्यांच्या समोरच म्हणजे समाधान देऊन जातात. माझ्या भगिनींनो, हे उपाय करताना थोडी श्रद्धा ठेवा आणि चमत्कारिक घाई करू नका. स्वामी वेळ घेतात पण हात सोडत नाहीत. एकवीस दिवस श्रद्धेने करा हा उपाय. बघा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल या सेवेचा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आता तुम्हाला समजलं असेल तर, आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.